खाजगी प्राथमिक मुख्याध्यापक संघ महाराष्ट्र राज्य या कार्यकारिणीचा मी अध्यक्ष आहे, सोमनाथ जनार्दन अंकुशे. आज उदगीर शहराची आपण तालुका कार्यकारिणी जाहीर केली. त्या तालुका कार्यकारिणीमध्ये तालुका कार्यकारिणीमध्ये अध्यक्ष म्हणून कानवटे राजकुमार, उपाध्यक्ष म्हणून पवार संग्राम सर, उपाध्यक्ष म्हणून हाशमी सय्यद सर, उपाध्यक्ष म्हणून अरविंद डोबळे सर, सचिव म्हणून दायमी नसमुद्दीन सर, सहसचिव हाशमी मु मुजाहिद सर, सहसचिव हरकरे राजकुमार सर, कोषाध्यक्ष मुंडकर सर, प्रसिद्धी प्रमुख स्वामी शिवयोगी, संघटक म्हणून एरनाळे राम आणि सदस्य म्हणून कुरसनाळे गया, नामाजी हनुमंत आणि सय्यद कादिर. आज उदगीर शहराची एक तालुका कार्यकारिणी या ठिकाणी जाहीर केलेली आहे आणि त्या कार्यकारिणीचे आज नियुक्तीपत्र या ठिकाणी सर्व मुख्याध्यापकांना या ठिकाणी देण्यात आलेलं आहे आणि त्यांना पुढील कार्यासाठी आज या ठिकाणी शुभेच्छासुद्धा दिलेली आहेत.